जे मी त्याच्यासाठी केलं कधी काळी तो आता माझ्या मुलांसाठी करतो, हे बघून खरंच खूप आनंद होतो. ते असं का म्हणते मी तुम्हाला हे नक्की पुढे बघा. आणि ते वहिनी आणि आई लवकर गेल्या होत्या, कारण त्यांना मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलंच आहे की आळंदीची यात्रा असल्यामुळे त्यांना बरंचसं कामं असतात आणि ते लवकर उठून गेल्या, कारण लवकर उठून जातात पण आणि उशिरा येतात, त्यामुळे त्यांना काय बराच वेळ भेटत नाही काही गोष्टींसाठी. म्हटलं चला आज आपण पूजा करूया. आणि खूप दिवसानंतर मी घरी माहेरी आईच्या इथल्या देवांची पूजा करत होते आणि आज काही सुचत नव्हतं, कारण त्यांचा सेटअप वेगळा असतं, देवाचं कुठे काय ठेवायचं काय नाही, पण आपल्याला सुचेल असं केलं, कारण देवाला काय अशी जागा नसते कुठे ठेवायची, फक्त एक मांडणी असते ज्याची त्याची. आणि मी इथे पूजा केली, माझ्यानुसार पूजा केली. आता त्यांना आवडते नाही आवडते तो त्यांचा प्रश्न. आणि वहिनी कशा लवकर उठून जातात आणि आमच्या घराच्या मागेच एक मंदिर आहे, तिथे फुलांची झाडं आहेत, जी कधी काळी ती आम्ही पण लावली होती झाडं, तीच ती झाडं आहेत. त्यांना आता मस्त फुलं वगैरे येत आहेत आणि ते तिथूनच जाऊन फुलं आणतात आणि मस्त पूजा करतात. आणि हेच आनंद वाटतो की आपण लावलेल्या वस्तूंचा फळं ते आपल्याला भेटतात. तिथे मला रांगोळीसुद्धा काढता येत नव्हती, कारण माझ्या हाताला लागलं, नेमकंच अंगठ्याला लागलं होतं, त्यामुळे मला रांगोळी टाकता येत नव्हती. लहान मुलांसारखी मी रांगोळी काढली. कशी बशी झाली माझी देवपूजा, फक्त याच्यामध्ये फुलं कमी होती आणि आता फुलं आणायला मला तर वेळ नव्हता, कारण मुलं उठली होती, त्यांना चहा बनवायचा होता आणि मलाही चहा प्यायचा होता. चहा बनवला आणि पिला. आणि संध्याकाळी हेच म्हणते की हा माझा भाचा आणि त्याच्यासाठी मी कधीतरी वस्तू आणत होते लहानपणी, त्याला जे आवडतात ते, आणि त्याच वस्तू तो आता माझ्या मुलांसाठी आणतोय, हे बघून खरंच खूप छान वाटतं. आणि सयूचा लाडका दादा तोच आहे.